हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज मी गेलेले होते आमच्या शेजारी गावामध्ये चौक आहे, अगदी पाच मिनटं लागतात आमच्या गावामध्ये जायला, म्हणजे शेजारी गावामध्ये. तिथं भाजीपाला वगैरे आणायसाठी चालले होते. तिथं ह्या गणपती बाप्पाची मनमोहक असे पाच गणपती बसवले होते. ते पहिल्यांदा गणपती बाप्पाचे दर्शन घेतले. तिथे बघू शकता छान असं ते प्रॉपरली इथे चौकामध्ये गणपतीचं मंदिर आहे. ते बघू शकता हे मंदिर आहे. तर मंदिर सकाळ संध्याकाळीच उघडं असतं आरतीसाठी. तर इथे आज गणपती बाप्पाचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे चला आज विसर्जन होतं, अनंत चतुर्दशी होती आणि उद्या आमची पित्र आहे, त्यामुळे मग भाजीपाला वगैरे आणायला गेलेली होती. तिथे बघू शकता छान असे गणपती बाप्पाच्या मूर्त्या होत्या. प्रत्येक मूर्त्या वेगवेगळ्या होत्या, पाच मूर्त्या होत्या, माहिती नाही काय होत्या, कोणी बसवलेल्या होत्या. तिथं सार्वजनिक गणपती बाप्पा होता. इथं बघू शकता छान सुंदर वगैरे डेकोरेशन वगैरे खूप छान मन प्रसन्न होता. तर इथं आहे हे गणपतीचं मंदिर, छोटंसं चौक आहे पूर्ण, दुकानं वगैरे. त्यानंतर इथे दररोज बाजार वगैरे असतो, संध्याकाळचा असतो, सकाळचा पण असतो. तिथे असं नाही की कोणताही वार आहे, प्रत्येक आठवड्याची बाजार असतो, म्हणजे रविवार ते पार दररोज असतो म्हणजे तिथं. त्यानंतर मग उद्या पित्र आहे, त्यामुळे मग भाजीपाला लागत होता. सगळ्यात आधी आलं, काकडी, भेंडी, गवार, भोपळा, त्यानंतर सर्व भाजीपाला खरेदी केला. त्यानंतर गेले ते चपलाच्या दुकानामध्ये, पिऊ सिद्धीला चपला आणायला. तिथे छान छान चपला होत्या. त्यानंतर मग चपला खरेदी केल्या. घरी आल्यानंतर बघा पिऊ सिद्धीचं चाललेलं होतं सायकल खेळायचं. त्यानंतर आत्याला धनं काढून दिलं, धनं लावायचं तर वरद आजारी होता, त्यासाठी त्याच्यासाठी केळं आणलेली होती.
काय बाबू, सायकल सायकल खेळायची तुला?
तर बघा मला पहिलं घेऊन दे सायकल, त्याला सायकल खेळायला खूप आवडतं.
हा, घेते हा. धन्यवाद.
ही सिद्धीची सायकल आहे, तर त्याला खेळायला आवडते. त्याचा घोडा आहे, त्याच्या अजिबात बसत नाही, माझी म्हणतो. तर तो पिऊ आणि सिद्धी आणि खूप हट्टी आहे. त्यानंतर शेण टाकलं, झाडून काढलं, कुटी टाकली. तर आता आम्ही चाललेलो होतो कडवाळाला. तर तुमच्या गावामध्ये केव्हा आठवडी बाजार? आमच्या गावामध्ये दर मंगळवारी आठवडी बाजार असतो, पण शेजारीच गाव आहे, त्याच्यामुळं मग तिथे केव्हा पण जाते ते सकाळ संध्याकाळ किंवा मंगळवार नाही गेलो. त्यानंतर मग आम्ही गेलो होतो शेतावरती कडवाळ आणायला. तिथे बघू शकता सुगरणीची एवढी छान अशी घरटी होती बघा ना, एकदम टोकाला, कारण की टोकाला विहिरीच्या कडेलाच असतात. तो बघू शकता कडवा कापायला. त्यानंतर मग घरी आले, मधला काय शूट घेताच आलेलं नाही आहे. त्यानंतर गायांना पाणी पाजत होते आणि मी धूर करीत होते, कारण संध्याकाळच्या पारी लिंबाचा धूर केला की मच्छर वगैरे माशा वैताग देत नाही, नाही तर दूध काढताना खूप असे शेपटी वगैरे हाणतात, त्यामुळे रोज संध्याकाळच्या पारी धूर केला जात असतो मच्छर घालवण्यासाठी. त्यानंतर संध्याकाळचं हे वातावरण बघू शकता, चंद्र उगलेला होता, पौर्णिमा होती, तर अर्धा आकाशामध्ये होता, म्हणजे अर्धा ढगामध्ये खूप छान असा दिसत होता. कॅमेऱ्यामध्ये एवढा काय क्लिअर आला नाही, पण दिसायला खूप छान संध्याकाळचं वातावरण फ्रेश असं गावाकडचं. तर कोणाकोणाला गावाकडे राहायला आवडतं वगैरे, तर कोण कोण गावाकडचे आहे ते माझे व्हिडिओ बघता नक्की सांगा. त्यानंतर संध्याकाळचा स्वयंपाक सुप्रियाने केला. त्यानंतर मी बाहेरचं दूध वगैरे काढून घेतलं, म्हणजे गुरांची तुटी आमच्याकडे असते. त्यानंतर आज गणपती बाप्पाचा शेवटचा दिवस आहे, त्यामुळे शेवटचीच आरती, त्यासाठी आलं होतं गणपती बाप्पाला.
काय?
तिथे बघा सगळीजणं जमलेली होती, माझ्या अगोदरच सिद्धी वगैरे आलेली होती.
हा, मा अवतार चांगला आहे का तुमचा पण चांगला आहे.
पण डी जे वगैरे यायचा हवा. इथे बघू शकतो छान असं सजवलेलं होतं गणपती बाप्पाला न्यायला.
ठेवायचे ते.
इथे बघू शकतो नारळाने वगैरे.
काय भारी सजवलेलं.
बॅक कॅमेऱ्याने मी तुम्हाला दाखवते.
काय नाही झालं, गप्पच घाबरा. मला ना माहिती होत उशाला माझ्याशिवाय आरती नाही व्हायची, म्हणलं माझ्याशिवाय आरती नाही व्हायची शेवटची.
त्यानंतर डी जे आला. डी जे आल्यानंतर मग आरती केली गणपती बाप्पाची. डी जेचा एवढा आवाज कर्कश होता ना की वरद असा घाबरायला लागला. त्यामुळे ते वरद सिद्धी वगैरे काकी त्यांची घरी गेलेली आहे. त्यानंतर इथं बघू शकतो गणपती बाप्पाला नेलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तिथं डी जेचा आवाज आणि असं कानात कंटाळ्या बसत होत्या.